हा म्हणजे परत म्हणाल होते का नव्हते? हा <laughs> आपले जमा झाले. लोक बघा लागले ते कोण आले होय. हा हा पण हा, हा. विजय होऊन आले बरं का. मग अरे हा बरं झालं तुझ्या मुळे आठवलं हे लावायचं. हाच बंद आहे तुझ्या माईक चालू करून काय फायदा नसतो. आता केलं. संध्याताई कुठे गेला राव भाऊ? शेंड बी लोक बी
हॅलो. लोकशाही उत्सवानिमित्त आज पुणा बस स्टँड या ठिकाणी आपल्या समोर एक पथनाट्य सादर करण्यात येणार आहे, जागर लोकशाहीचा.
गाडीतच आहे.
पर्यंत होते ना बस, त्याच्या वर तर नाही येणार ना.
यायचं वाजवणार नाही.
ऐक ना, ते पाईप आणि झेंडा घेऊन ये.
हॅलो. लोकशाही उत्सव समितीतर्फे आयोजित करण्यात येणाऱ्या या पथनाट्याचा प्रयोग थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी सुरू होत आहे. सर्वांना विनंती आहे की जे प्रवासी गाडीची वाट पाहत आहे त्यांना वेळ आहे, त्यांनी हे पथनाट्य पाहण्याकरता या ठिकाणी यायचे आहे. आपल्या समोर
अरे जिंदाबाद जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद,
अरे जिंदाबाद जिंदाबाद, अरे जिंदाबाद जिंदाबाद, अरे जिंदाबाद जिंदाबाद, अरे जिंदाबाद जिंदाबाद, अरे जिंदाबाद जिंदाबाद, अरे जिंदाबाद जिंदाबाद, अरे जिंदाबाद जिंदाबाद, अरे जिंदाबाद जिंदाबाद, अरे संविधान जिंदाबाद, अरे जिंदाबाद जिंदाबाद संविधान, अरे जिंदाबाद जिंदाबाद, जागर लोकशाहीचा, जागर. आज या ठिकाणी लोकशाही उत्सव दोन हजार चोवीस अहमदनगर आज या ठिकाणी सामाजिक विषयावर एक पथनाट्य सादर करीत आहे. जागर लोकशाहीचा, जागर लोकशाहीचा.
ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका. सुनो सुनो भाई सुनो सुनो, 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 सुनो सुनो भाई सुनो सुनो. अरे करू नका तुम्ही करू नका, हुकुमशाही करू नका, भ्रष्टाचार करू नका, करुणी मनोमनी संविधानाचा मान करायला शिका, संविधानाचा अंगीकार करा. अरे भांडू नका तुम्ही भांडू नका, स्त्रियाचा सन्मान करायला शिका. थांबा रे तुमचं अडचण आहे मोठी. अरे आपल्या पथनाट्यातील दोन मुख्य कलाकार अजून आलेलेच नाहीत. अगं तुला माहित नाही का, शेजारच्या गावात चार वर्षाच्या मुलीवर चार नराधमांनी अत्याचार केलाय, ते त्या ठिकाणीच गेले असतील. असं का ग? मला माहितीच नव्हतं. आता आता कसं होणार आपलं पथनाट्य? कसं करणार आपण आता पथनाट्य? मित्रांनो, आमचा साने गुरुजी कला मंच या ठिकाणी एक पथनाट्य सादर करणार होतं, परंतु आमच्यातील मुख्य दोन कलाकार येऊ न शकल्यामुळे आम्ही हे पथनाट्य सादर करू शकणार नाही. त्याबद्दल आम्ही दिलगीर आहोत.
ए ताई, दिलगिरी वगैरे काही नाही हं. तुमच्या पथनाट्याचं नाव पुकारलंय, पथनाट्य झालंच पाहिजे, हो की नाही हो?
हो, झालंच पाहिजे.
ते शक्य नाही.
ते सांगू नका, ते सांगू नका, पथनाट्य झालंच पाहिजे.
ते शक्य नाही. तू करून दाखवतेस का पथनाट्य?
हो, मी करून दाखवते पथनाट्य. चला व्हा बाजूला. आता आली का प- मोठी पंचायत? पण तुमच्या सर्वांची साथ आहे ना मला? अगं ए सोनाली, चल ना ग, आपण पथनाट्य सादर करू.
कोणत्या ग विषयावर?
जागर लोकशाहीचा.
छे, आपल्याला अशा विषयात अजिबात इंटरेस्ट नाही.
असं काय करतेस का सोनाली? तुझं समाजाबद्दल काही कर्तव्य वगैरे आहे की नाही?
छा, समाजचे कर्तव्य वगैरे काय नसतं. आपलं फक्त एकच काम, खाओ पिओ ऐश करो.
असं काय करतेस का सोनाली? तू माझी बेस्ट फ्रेंड आहे ना, चल ना मग आपण पथनाट्य सादर करू.
हा, तू एवढं बोलतेस तर चल मग करूया पथनाट्य.
चल मग. नमस्कार मित्रांनो, आमचं साने गुरुजी कला मंच आपणा समोर एक पथनाट्य सादर करत आहोत. पथनाट्य, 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 पथनाट्य. जागर लोकशाहीचा, जागर लोकशाहीचा, जागर लोकशाहीचा.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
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 Breaking news, breaking news, breaking news. महानगरपालिका निवडणूक जाहीर, जाहीर, जाहीर. एक श्रद्धा, ए प्रतीक्षा, ए हर्षदा, ए भूमिका, चल ना ग. लक्षात आहे ना सगळ्यांच्या, अकरा तारखेला मतदान आहे म्हणून?
अगं त्या दिवशी तर सोनालीचा वाढदिवस पण आहे. हो हो, ती आपल्याला वाढदिवसाची पार्टी देणार आहे.
दिवसभर खूप धमाल करू.
मतदानाचा दिवस.
चला चला रे, चला चला,
मतदानाला जाऊ चला.
चला चला रे, चला चला, जाऊ चला. तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
ए, कुठे जायचे ग? कोणत्या हिल स्टेशनला जायचंय?
हो हो आपण खूप धमाल करू, पण त्याआधी आपल्याला एक काम करायचं आहे.
कोणता ग?
आपणास मतदान करायचं आहे.
ए नको ना ग, आमचा मूड नकोच घालूस.
हो हो आपण करूयात मतदान, पण त्याआधी हे बघा, वृद्ध, अंध, अपंग हे सगळे मतदान करायला चाललेत. आपण पण मतदान करायला हवं, आपलं पण कर्तव्य बजवायला हवं.
हो हो, आम्ही आमचं कर्तव्य बजवायला चाललो आहोत.
हो, बरोबर आहे.
मतदान करणं ही आपली जबाबदारी आहे.
हे आपलं कर्तव्य आहे.
पाहिलं ना मित्रांनो, तुम्ही मतदानाचा हक्क बजावणं हे आपलं कर्तव्य आहे. पंचवीस जानेवारी हा नुकताच मतदान जागृती दिवस होऊन गेलाय. ज्येष्ठ नागरिक आणि अपंग व्यक्ती हे मतदान करण्यास उत्सुक आहेत की नाही? सर्वांनी लक्षात घ्या, मतदान करू व आपली लोकशाही बळकट करूया.
भ्रष्टाचार मुळापासून घालूया.
योग्य उमेदवार निवडूया.
भ्रष्टाचार मुळापासून घालूया.
योग्य उमेदवार निवडूया.
भ्रष्टाचार मुळापासून घालूया.
योग्य उमेदवार निवडूया.
आपले अमूल्य मत
करेल लोकशाही बळकट.
आपले अमूल्य मत
करेल लोकशाही बळकट.
आपले अमूल्य मत
करेल लोकशाही बळकट. मत द्यायला जायचे आहे. आपले कर्तव्य बजवायचे आहे. मत द्यायला जायचे आहे. आपले कर्तव्य बजवायचे आहे. मत द्यायला जायचे आहे. आपले कर्तव्य बजवायचे आहे.
आता आपण लोकशाहीचे मूल्य जाणून घेऊयात. लोकांनी लोकांसाठी लोकांकरिता चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही होय.
आपल्या देशातील प्रत्येक नागरिकास धर्म, जात, वंश, लिंग या प्रकारचा कोणताही भेदभाव केला जाणार नाही.
आर्थिक क्षेत्रामध्ये कोणताही मतभेद न करता सर्वांना समान न्याय प्रदान करणे. राजकीय न्याय. राजकीय न्याय म्हणजे कोणत्याही प्रकारचा भेदभाव न होता जनतेच्या शासनात भागीदारी.
स्वातंत्र्य. स्वातंत्र्य म्हणजे स्वतंत्र आणि स्वायत्ततेची गरज आणि स्वतःला पूर्णपणे अभिव्यक्त करणे.
स्वातंत्र्य म्हणजे मुक्ती, हक्क, जबाबदारी या जाणीवांचा संगम होय. प्रत्येक भारतीय नागरिकास दर्जाची व संधीची समानता देण्यात येईल.
समाजामध्ये असणाऱ्या श्रेष्ठ कनिष्ठ भेदभावाला शासकीय पातळीवरून संपविण्यात आलेले आहे.
बंधुता. आपण आपल्या समाजात सर्व एक समान असून.
आपण आपल्या देशातील बंधुता वाढवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
देशातील सर्व नागरिकांमध्ये निर्माण होणारी बंधुता राष्ट्राची एकता आणि एकात्मता निर्माण होण्यास तथा टिकून ठेवण्यास कारणीभूत ठरेल. स्वातंत्र्य समता बंधुता न्याय, स्वातंत्र्य समता बंधुता न्याय, स्वातंत्र्य समता बंधुता न्याय, स्वातंत्र्य समता बंधुता न्याय. सर्वांनी लोकशाहीचा अंगीकार करायला हवा रे महाराजा. महाराजा. लोकशाही व हुकुमशाहीचा धिक्कार करायलाच हवा रे महाराजा. लोकशाहीची मूल्य आचरणात आणायला हवी रे महाराजा. माणसात माणूस पण पेरायला हवेत रे महाराजा. होय महाराजा, होय महाराजा. सकारात्मक विचारांची जोपासना करायला हवी रे महाराजा. होय महाराजा, होय महाराजा. सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे रे महाराजा. होय महाराजा, होय महाराजा. माणसाने माणसाशी एकमेकांशी माणसा एक माणसाने एकमेकांशी बंधुत्वाच्या भावनेने वागावे रे महाराजा. प्रत्येकास जगण्याचा अधिकार असायला हवा रे महाराजा. प्रत्येकास स्वातंत्र्य उपभोगण्याचा अधिकार आहे रे महाराजा. प्रत्येकास सुरक्षित असण्याचा अधिकार आहे रे महाराजा. विनयभंग, हुंडाबळी व बलात्कार यांबाबत कठ- अत्यंत कठोर निर्णय असायला हवेत रे महाराजा. लवकर न्याय करून नराधमांना शिक्षा व्हायला हवी रे महाराजा. कोणताही भेदभाव न करता सर्वांना समान न्याय मिळायला हवा रे महाराजा. समाजातील स्त्री भ्रूण हत्या थांबायला हवी रे महाराजा. स्त्री पुरुष समानता ही माणूसपणाची पहिली अट आहे रे महाराजा. होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा. चढा चढा भारत छोडो, चढा चढा भारत छोडो. जिंदाबाद जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद. हम योद्धाओं का नारा है, भारत हमको प्यारा है. हम योद्धाओं का नारा है, भारत हमको प्यारा है. हम योद्धाओं का नारा है, भारत हमको प्यारा है. हम योद्धाओं का नारा है, भारत हमको प्यारा है. हम योद्धाओं का नारा है, भारत हमको प्यारा है. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. जागर लोकशाहीचा, जागर लोकशाहीचा, जागर लोकशाहीचा, जागर लोकशाहीचा. युगायुगाची गुलामी चाल सांभाळीता तुला बोल. युगायुगाची गुलामी चाल सांभाळीता तुला बोल. दास्याचा तुरुंग फोडिते, श्रीदास्याचा तुरुंग फोडिते. बायानु बायानु कोण्या म्हणून, बायानु बायानु कोण्या म्हणून, बंधन घातले पोती लिहून, बंधन घातले पोती लिहून. बायांची अक्कल म्हणे गहाण, बायांची अक्कल म्हणे गहाण. पुरुष लाखात सदा राहण, पुरुष लाखात सदा राहण. स्तुतीची होरी मी करीते, स्तुतीची होरी मी करीते. दास्याचा तुरुंग फोडिते, श्रीदास्याचा तुरुंग फोडिते. बालपणामध्ये बापाचं नाव, लहानपणामध्ये बापाचं नाव, लग्न झाल्यावर पती हा देव, लग्न झाल्यावर पती हा देव. बालपणी पोरांना द्यावं, म्हातारपणी पोरांना द्यावं. असा जीवनी गुलामी भाव, असा जीवनी गुलामी भाव. बदलाया बंड मी करीते, बाई बदलाया बंड मी करीते. दास्याचा तुरुंग फोडिते, श्रीदास्याचा तुरुंग फोडिते. कामाला जाताना कमी मजुरी, कामाला जाताना कमी मजुरी, उशीर झाला तर कमी मजुरी, उशीर झाला तर कमी मजुरी.
घेतले.
गरीबाची सदा शिळी शिदोरी, गरीबाची सदा शिळी शिदोरी. जाती पातीची खोल खोल दरी, जाती पातीची खोल खोल दरी. गुलामी बेड्या मी तोडीते, बाई गुलामी बेड्या मी तोडीते. दास्याचा तुरुंग फोडिते, दास्याचा तुरुंग फोडिते. युगायुगाची गुलामी चाल, युगायुगाची गुलामी चाल. सांभाळीता तुला मी मौल, सांभाळीता तुला मी मौल. दास्याचा तुरुंग फोडिते, दास्याचा तुरुंग फोडिते, दास्याचा तुरुंग फोडिते, दास्याचा तुरुंग फोडिते.
जिंदाबाद, जिंदाबाद.
लोकशाही जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
लोकशाही जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
लोकशाही जिंदाबाद,
अरे जिंदाबाद जिंदाबाद,
लोकशाही जिंदाबाद,
अरे संविधान जिंदाबाद,
संविधान जिंदाबाद,
अरे जिंदाबाद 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 जिंदाबाद,
लोकशाही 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 जिंदाबाद,
अरे जिंदाबाद जिंदाबाद,
संविधान जिंदाबाद,
अरे जिंदाबाद जिंदाबाद,
संविधान जिंदाबाद,
अरे जिंदाबाद जिंदाबाद, अरे जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. जागर लोकशाहीचा. अरे जिंदाबाद जिंदाबाद, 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 संविधान जिंदाबाद, अरे जिंदाबाद जिंदाबाद, अरे जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, संविधान जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, जागर लोकशाहीचा.
नाव काय? मुक्ताबाई आडनाव.
इन्कलाब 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 इन्कलाब
मुक्ताबाई घोडके, बुलढाणा. मुक्ताबाई जिंदाबाद, मुक्ताबाई जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद, मुक्ताबाई जिंदाबाद,
मुक्ताबाई जिंदाबाद.
इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब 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 इन्कलाब.
मुक्ताबाई घोडके, घोडके घोडके.
बुलढाणा जिल्हा, बुलढाणा जिल्हा, बुलढाणा.
मुक्ताबाई, तुमचं नाव?
मुक्ताबाई घोडके, बुलढाणा जिल्हा, लोणार तालुका आहे.
Okay, thank you, thank you, thank you.
Lonar तालुका आहे, बुलढाणा जिल्हा आहे. आलं का ओळखू? लो बुलढाणा जिल्हा, लोणार तालुका.
मुक
चॉकलेट घ्या. वा.
मुक्ताबाई जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद लोणार.
जिंदाबाद.
हो, जिंदाबाद. आपलं जिंदाबाद होणार, आपलं जिंदाबाद होणार. काय ऐकवाल नाही ताडी, मला जमली का?
हा.